जय हरी माऊली. मी तुम्हाला एक अभंग म्हणून दाखवते, धन्य आज दिन संत दर्शनाचा. तुम्हाला जर आवडला तर तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बटन दाबा.
सबस्क्राईब
त्याला काही पैसे लागत नाही बघा. जय हरी. धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा. अनंत जन्मीचा शीण गेला, अनंत जन्मीचा शीण गेला, अनंत जन्मीचा शीण गेला, अनंत जन्मीचा शीण गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, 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 मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे चरण त्याचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. त्रिविध तापाची झाली गोळवण, त्रिविध तापाची झाली गोळवण, त्रिविध तापाची झाली गोळवण, त्रिविध तापाची झाली गोळवण. देखिले लोचन वैष्णवाचे, देखिले चरण वैष्णवाचे, देखिले चरण वैष्णवाचे, देखिले चरण वैष्णवाचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे चरण त्याचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. तुका म्हणे जनार्दनी घडो त्याचा संग, एका जनार्दनी घडो त्याचा संग, एका जनार्दनी घडो त्याचा संग, एका जनार्दनी घडो त्याचा संग.
एका
नवा योग जन्मो जन्मी, नवा योग जन्मो जन्मी. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे चरण त्याचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, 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 आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे.
जय हरी.